नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. आज मी लहान मुलांना आवडेल असं मिश्र भाज्यांचं सूप कसं करायचं ते दाखवणार आहे. लहान मुलांप्रमाणेच लहान बाळांनाही देऊ शकता. मोठ्यांना देखील हे सूप प्यायला आवडेल. खूप सोपी पद्धत आहे. थंडीमध्ये हे गरम गरम सूप जरूर करून बघा. याकरता एक बटाटा साल काढून घेतला आहे. एक मोठा टोमॅटो आहे. गाजर जर लहान असेल तर एक गाजर घ्यावं, मोठं असेल तर याप्रमाणे अर्ध कापून घेऊ शकता. एक लाल भोपळ्याचा तुकडा घेतला आहे. भोपळ्याची पाठ काढून घ्यावी. सगळ्या भाज्यांचे मोठे मोठे तुकडे कापून घ्यायचे आहेत. या भाज्या चिरण्यापूर्वी अवश्य धुवून घ्या. या भाज्यांशिवाय यामध्ये दुधी घालू शकता किंवा बीट घालू शकता. कुकरच्या भांड्यात या भाज्या काढून अर्धा ग्लास पाणी घातलं आहे. एक टीस्पून किंवा एक मोठा चमचा मूग डाळ धुवून यामध्ये घातली आहे. मध्यम ते मंद आचेवर तीन शिट्ट्या घेऊन सर्व भाज्या शिजवून घ्याव्यात. भाज्या थोड्या थंड झाल्या की मिक्सरच्या मोठ्या भांड्यात पाण्यासहित काढून बारीक वाटून घ्याव्यात. अगदी एकसारखी बारीक पेस्ट झाली पाहिजे. यामध्ये सूप जेवढं पातळ हवंय तेवढं पाणी ॲड केलंय. खूप जास्तही पाणी घालायचं नाहीये. एक छोटा चमचा जिरे बारीक करून घेणार आहे. शक्य तितकी बारीक पूड केली आहे. जिरेपूड जर तयार असेल तर ती वापरू शकता. पातेल्यात एक चमचा साजूक तूप गरम केलंय. यामध्ये अर्धी जिरेपूड घातली आहे. आता यात तयार केलेली प्युरी घालावी. उरलेली जिरेपूडही यामध्ये घालत आहे. चवीपुरतं मीठ घालावं. एक चमचा साखर घातली आहे. साखर घातल्यामुळे सूपला चव छान येते. आता गॅस मोठा करून एक उकळी येईपर्यंत हे सूप शिजू द्यावं. यामध्ये कॉर्नफ्लॉवर वापरलं नाहीये. बटाट्यामुळं सूपला छान दाटसरपणा येतो, त्यामुळे बटाटा जरूर घालावा. पाणी खूप जास्तही वाढवू नका, नाहीतर भाज्या आणि पाणी सेपरेट होतं. याप्रमाणे कन्सिस्टन्सी ठेवली आहे. एक उकळी आली की गॅस बंद करावा. लहान मुलं हे सूप आवडीने पितात. थंडीच्या दिवसात अशा प्रकारे गरम गरम सूप करून देऊ शकता. पौष्टिकही आहे. भाज्या चांगल्या शिजवून घेतलेल्या असल्यामुळे वरचं अन्न सुरू असणाऱ्या लहान बाळांनाही हे सूप देता येईल. मोठ्यांसाठी देताना यामध्ये मिरीपूड ॲड करू शकता. त्याचप्रमाणे ही झटपट सूपची रेसिपी कशी वाटली ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.